विविध मागण्यांसाठी जिल्ह्यातील सर्वच तलाठी 6 जानेवारीपासून संपावर गेले असून त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच प्रशासकीय कामकाज ठप्प झालं आहे.
आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्ह्यातील सर्वच तलाठी 6 जानेवारीपासून संपावर गेले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील प्रशासकीय कामकाज ठप्प झालं आहे. आम्हाला दिलेले लॅपटॉप आणि प्रिंटर हे 7 वर्षांपूर्वीचे आहेत. आता नोंदीसाठी आलेली प्रकरणं स्कॅन करून अपलोड करावी लागतात. पूर्वी दिलेल्या प्रिंटरला स्कॅनर नाही, त्यामुळं कामकाजात अडचणी येत आहेत. दुसरीकडं निवडणुकीचा अतिकालिक भत्ता मिळालेला नाही, तर नव्यानं निर्माण झालेल्या सज्जाची फोड झालेली नाही, त्यामुळं प्रशासकीय कामकाजात अडचणी येत आहेत. यासाठी प्रशासनाकडं वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून चर्चेला वेळ मिळत नाही. त्यामुळं आम्ही आंदोलनावर ठाम असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे जिल्हाध्यक्ष राजकुमार पांडेकर यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयातील शिपाई आणि इतर संवर्गातील कर्मचाऱ्यांना अतिकालीन भत्ता पगाराच्या बेसिकप्रमाणे देण्यात आला आहे. मात्र तलाठ्यांना त्यामध्ये दुजाभाव करण्यात आला. या संदर्भात प्रशासनाला 18 डिसेंबर रोजी निवेदन देण्यात आलं होतं. त्यावर प्रशासनानं संघटनेला याबाबतीत विश्वासात घेऊन मार्ग काढणं अपेक्षित होतं. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या कामकाजाचा व्याप पाहता निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी यामधून मार्ग काढावा अशी आमची अपेक्षा होती. मात्र प्रशासनाकडून म्हणावा तसा प्रतिसाद न मिळाल्यामुळं संघटनेतील पदाधिकारी आंदोलनावर ठाम असल्याचं राजकुमार पांडेकर यांनी सांगितलं.